संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि अशावेळी महाराष्ट्रातील ज्या हाय व्होल्टेज जागांकडे सगळ्यांचं लक्ष आहे त्या शिरूर, बारामती, मावळ आणि पुणे लोकसभेच्या अनुषंगाने आज राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि बारामती चा जो कल क्लस्टर आहे पुणे, शिरूर आणि बारामती लोकसभेचा, त्याचे क्लस्टर प्रमुख चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात बैठक संपन्न होते. महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते प्रमुख पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि या माध्यमातून जर आपण पाहिलं, या बैठकीच्या माध्यमातून दौंड असेल, खडकवासला असेल, मावळ असेल, या सगळ्या मतदारसंघातले प्रतिनिधी जे आहेत ते आपल्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. सुनेत्रा पवार किंवा आढळराव पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांना जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करण्यासाठीची महायुतीची रणनीती जी आहे ती या बैठकीमध्ये ठरण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.